नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुमच्याकडे जर कुक्कुटपालन करण्यासाठी तुम्हाला जागा, तुमच्याकडे स्पेस असेल, जागा असेल आणि तुम्हाला कुक्कुटपालन करायचं असेल अगदी कमी खर्चात, तर तुम्हाला सांगतो कल्पना कशी आहे. तुमचं एक कंपाऊंड असेल, जर जेवढं तुमचं कंपाऊंड असेल, 1 गुंठा, 2 गुंठा, 3 गुंठा, 10 गुंठा, त्याला स्वस्तमध्ये जेवढं कमी खर्चात होईल तेवढं त्याला असं कंपाऊंड करून घ्यायचं. साडी बिडी बांधून वगैरे आपल्याला कमी खर्चात वेस्टेज जे साड्या असतात जुन्या पुराण्या, त्याला बांधून घ्यायचं आणि एक असं साईडला ते पॅक करून टाकायचं, जेणेकरून आपण तिथे राखण करताना तिथे कोण समोर येणार नाही, एवढं तरी बाहेरून अचानक अटॅक करून ते मुंगूस वगैरे किंवा प्राणी कुठले जमिनीवरचे प्राणी अटॅक करून आपल्या कोंबड्यांना इजा पोचवणार नाहीत. आपण तिथे 2 तास तिथे थांबायचं पाहिजे. आणि त्यानंतर आणि बाहेरून कोणाला दिसता पण कामा नये की जेणेकरून ते कोंबड्या आहेत आणि ते पाळत ठेवून काय करू शकतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जेवढं ते परिसर आहे त्यामध्ये तुम्हाला झाडांना थोडं एक काही ठिकाणी चिरा वगैरे लावून घ्यायचे. आपण सध्या केलं नाही आहे, पण झाडांच्या गोल अवतीभोवती चिरा वगैरे लावून त्याला चांगलं माती टाकून वगैरे भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं की त्यांना असं गवत उगवण्यासाठी, म्हणजे जसं हे कसं गवत आलं बघा, ग्रीन ग्रीन घास, हा त्यांना नॅचरल लेवलचं घास खाणं आवडतं. आणि तशा प्रकारे त्यांना हे गवत आपण जे उगवलेलं आहे पाणी टाकून, ते पाणी जमिनीवरती मारल्यामुळे काय होतं, पाणी मारल्यामुळे त्यांना हे गवत खायला मिळतं. आता आपण बघा इथे बघितलं तर तुम्हाला दाखवतो मी की इकडे बघा पाणी टाकलेलं आहे, बघा पाणी सोडलेलं आहे. आपण बोरवेलचं पाणी आपल्याकडे मुबलक आहे, पाणी आपण सोडतो, झाडांना पण ते पाणी होतं आणि पक्ष्यांना पण होतं. त्याच्यामध्ये ते गारवा होतो, उन्हाळा आहे सध्या, आणि त्याच्यामध्ये कोंबड्यांचं जे वेस्ट असते ती जिरली जाते, पाण्यामध्ये वाहून जाते आणि झाडांना पण ते पाणी होतं, खत पण तयार होतं, खताचं पाणी जिरतं आणि ते कोंबड्यांचं विष्ठेचं पाणी जिरतं आणि ते झाडांना ते लागू होतं आणि गारवा पण जातो. आणि तुम्हाला माहिती आहे की कोंबड्यांची विष्ठा ही फार गरम असते, ती पाणी टाकून ती आपण झाडांमध्ये जिरवली पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं की झाडांमध्ये कोंबडी गवत खाण्यासाठी ते आपला खाद्य खर्च ॲटलिस्ट 50% तरी कमी होतो. आणि नंतर आपण जे आपल्या घरचं उरलेलं उकरडं असतं, भात डाळ वगैरे भाजी वगैरे काय असते ते आपण त्यात टाकायची, जेणेकरून त्यांना या परिसरामध्ये त्यांना खाण्यासाठी वेळ मिळेल. आणि कुक्कुटपालन आपली स्टार्टिंग करताना नवीन जे आहे कुक्कुटपालन व्यावसायिक, ज्यांना कुक्कुटपालनाची आवड आहे त्यांनी नवीन स्टार्टिंगला काय करायचं की कमीत कमी 10-15 कोंबडीपासून सुरुवात करायची, 5-10पासून सुरू करायचं. आणि तर त्यांचे हावभाव, त्यांची सवयी कशी आहेत, त्यांचं वागणूक कशी आहे, त्यांना काय लागतं, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांना कुठल्या वेळेस काय केलं पाहिजे, कुक्कुट कुडू कुडू होते तेव्हा काय केलं पाहिजे, त्यांना कुठल्या प्रकारे त्यांना उकरडे तयार केला पाहिजे, त्यांना कसं सांभाळलं पाहिजे, त्यांना पिंजरा कसा केला पाहिजे. आता आपण बघा त्यांना हे उकरडं जे आहे शेणापासून बनलेलं खत आहे, ते आपण ते नॅचरल आहे, ते झाडांना पण होतं आणि ते उकरून त्याच्यामध्ये मिक्स करून ते अजून त्यात सगळं त्यात चांगलं खत तयार होतं. आणि त्यात आपण हे जे झाडाचा आंब्याचा जो पालापाचोळा पडलेला आहे तो आपण इथे जमा करतो, जेणेकरून त्याचं खत पण तयार होतं नैसर्गिक लेवलला आणि कोंबड्यांना सुद्धा ते उकरून किडे मुंगी खायला मिळते. आणि आपण इथे कुठलीही रासायनिक फवारणी वगैरे करत नाही झाडांमध्ये, कारण की कुक्कुटपालन करते वेळी हे करून चालत नाही. कुठलीही झाडांना फवारणी बिवारणी करत नसल्यामुळे नैसर्गिक जे खत मिळतं ते आपण त्यांना झाडांना मिळतं. हे लिंबीचं झाड आहे, खाली काजूची बाग आहे, आता 15 एक काजू आपण लावलेले आहेत 4 वर्षापूर्वी, सध्या आपण काजू ते आपल्याला मिळतात. आणि गवती चहा आहे, नारळाची झाडं आहेत, काही चिकूचं झाड आहे, सोनचाफा आहे, कढीपत्ता आहे, आंब्याची झाड आहे, केळी आहे, विविध प्रकारची झाडं आहेत, जामचं फुले झाड आहे. बघा ही कोंबडी कशी बघा, त्यांना इथे नॅचरल लेवलचं जागा मिळते आणि त्यामुळे त्यांना ते खूप फायदेशीर असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.